नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. आज आपण उपवासाची भाजणी व उपवासाचे थालीपीठ बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठे स्किप करू नका. उपवासाची भाजणी बनवण्यासाठी अर्धा किलो भगर, अर्धा किलो राजगिरा आणि अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि 4 चमचे जिरे. तुमच्याकडे जर उपवासाला जिरे खात नसतील तर तुम्ही जिरे घालू नका. आता की नाही आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे. सर्वात आधी तर मी भगर भाजून घेते. भगर भाजताना गॅस मिडियमच ठेवायचा आहे. साधारण एक 10 मिनटं मीडियम गॅसवरती आपल्याला भगर भाजून घ्यायची आहे. मीडियम गॅसवरतीच भाजायची आहे, फुल गॅसवरती भगर भाजायची नाही. भगर तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त घेऊ शकता, तुम्ही एखाद्या वाटीचंही प्रमाण घेऊ शकता. इथे बघा मी की नाही एक 10 मिनटं भगर भाजून घेतलेली आहे. तर इथं आपली ही भगर भाजून तयार आहे. आता की नाही याला मी काढून घेणार आहे. त्याच कढईमध्ये की नाही आता साबुदाणा भाजायचा आहे. साबुदाणा भाजायला थोडासा वेळ जातो, एक 15 मिनटं मीडियम गॅसवरती मी साबुदाणा भाजून घेते. मी आता ही भगर, साबुदाणा आणि राजगिरा जे प्रमाण घेतलेलं आहे थोडंसं जास्त आहे, त्यामुळे वेळ थोडासा जास्त जातोय. त्यानंतर आता बघा साबुदाणा भाजून झालेला आहे आता आपला. आता त्याच कढईमध्ये की नाही राजगिरा भाजून घ्यायचं आहे. राजगिरा भाजायला जास्त वेळ लागत नाही, एक 5 मिनिटामध्ये राजगिरा भाजला जातो, 5 ते 10 मिनिटामध्ये. थोडंसं तडतडायला लागला, आवाज यायला लागला की समजायचं की आपला राजगिरा भाजून तयार आहे. राजगिरा भगर मी स्वच्छ निवडून घेतलेली होती. एखादा खडा असेल तर खडा बघून घ्यायचा आहे आणि राजगिरा स्वच्छ निवडून घ्यायचा आहे. आपला हा राजगिरा आता भाजून झालेला आहे, याला की नाही आता मी काढून घेते. त्याच कढईमध्ये की नाही आता मी जिरे भाजून घेते. बघा थोडेसे जिरे भाजायचे आहेत आपल्याला. तर इथं जिरेही भाजून तयार आहेत आपले. आता भगर, साबुदाणा आणि राजगिरा जे आपण सर्व भाजून घेतलेलं आहे ना ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून आपल्याला की नाही हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा मी पूर्ण मिक्स करून घेते आणि की नाही आता मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे. तुम्ही गिरणीतूनही दळून आणू शकता हे. आता की नाही चाळणीने चाळून घेते हे पीठ, एकदम बारीक करून घ्यायचं मिक्सरला आणि चाळणीने चाळून घ्यायचं आहे. राहिलेलं जे आहे ना जाडसर ते परत मी बारीक करून घेणार आहे. सेम पद्धतीने की नाही मी सर्व भाजणी की नाही अशीच मिक्सरला बारीक करून चाळणीने चाळून घेणार आहे. ही जी उपवासाची भाजणी आहे ना आपली, ती तुम्ही एक महिनाभर एखाद्या डब्यामध्ये की नाही स्टोअर करून ठेवू शकता. खूप छान राहते, बिलकुल खराब होत नाही. तर बघा इथं आपली ही उपवासाची भाजणी तयार झालेली आहे. तुम्ही यापासून डोसे, इडली, त्यानंतर उत्तप्पा म्हणा किंवा मग थालीपीठ किंवा भाकरी हे सर्व उपवासाचे पदार्थ बनवू शकता. तर इथं हे आपलं आता उपवासाचं भाजणीचं पीठ तयार झालेलं आहे. आता की नाही आपण याच पिठाचं की नाही थालीपीठ बनवूया. तिथं 2 वाटी पीठ घेतलेलं आहे भाजणीचं मी.
खूप सोप्या पद्धतीने आज आपण थालीपीठ बनवणार आहोत. हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे, गरजेनुसार घ्या कमी जास्त. जिरे घेतले मी छोटा एक चमचा आणि जाडसर असा शेंगदाण्याचा कूट, 4 चमचे दही, चवीनुसार मीठ. आता की नाही ते एक मोठ्या साईजचा बटाटा उकडून घेतलेला आहे मी आणि उकडून किसून घेतलेला आहे, तुम्ही मॅश करूनही घेऊ शकता. आता हे की नाही सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, पाणी न घालता. बटाट्यामध्येच आपल्याला आधी हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि नंतर गरजेनुसार पाणी घालायचं आहे. या पिठाला की नाही पाणी थोडंसं जास्त लागतं. आता की नाही गरजेनुसार पाणी घालायचं आहे. जसं आपण थालीपीठ बनवण्यासाठी कणिक मळतो की नाही तशीच आपल्याला इथं कणिक मळून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी घालून की नाही आपल्याला हे कणिक मळून घ्यायची आहे. पाण्याचा वापर थोडासा जास्तच होतो इथे. तर इथे बघा मी ही कणिक मळून घेतलेली आहे. आता की नाही लगेच थालीपीठ करून घेऊयात. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर इथे की नाही मी एक कॉटनचा रुमाल ओला करून घेते. आपण थालीपीठ बनवतो ना तसेच थालीपीठ बनवायचे आहेत. पाणी घ्यायचे थोडंसं, रुमालावरती हात ओला करून घ्यायचा आहे. इथे की नाही थोडंसं पीठ पातळ हवं आहे आपल्याला, तेव्हाच आपले हे थालीपीठ छान येतील. पीठ थोडंसं घट्ट झालं असेल ना तर थोडंसं पाणी घेऊन पीठ पातळ करा नंतर तुम्ही. आता की नाही ह्याचे पातळ असे थालीपीठ थापून घेते मी. याची भाकरी तुम्ही बनवू शकता. जर भाकरी जमत नसेल, व्यवस्थित येत नसेल, चिरत असेल ना तर काय करायचं सांगते तुम्हाला. गरम पाण्याचा वापर करायचा इथे. तर इथे बघा हे की नाही मी थालीपीठ थापून घेतलेलं आहे. गॅसवरती पॅन ठेवला आहे गरम होण्यासाठी. शक्यतो इथं नॉनस्टिक तव्याचाच वापर करा, म्हणजे हे चिटकणार नाही. तर तवा छान गरम झालेला आहे. तेल थोडंसं घालते आणि इथं ज्यावेळेस आपण हे थालीपीठ भाजतो ना त्यावेळेस घाई करायची नाही. पूर्ण खालची बाजू जोपर्यंत भाजून तयार होत नाही ना तोपर्यंत उलटायचं नाही, नाहीतर काय होतं थालीपीठ लगेच तुटतं. आपण यामध्ये बटाटाही घातलेला आहे, त्यामुळे जोपर्यंत खालची बाजू बऱ्यापैकी भाजून कडक होत नाही ना तोपर्यंत आपण की नाही हे उलटायचं नाही आहे. तुम्ही लगेच जर उलटायला गेला ना तर हे थालीपीठ तुमच्याकडून तुटेल. तर बघा हे असं भाजायला पाहिजे एक बाजू आणि मगच उलटायचं आहे. तेल लावून छान असं खरपूस हे भाजून घेणार आहे मी थालीपीठ. मस्त असे खमंग खुसखुशीत असे हे आपले उपवासाचे थालीपीठ तयार झालेले आहेत.
तर नक्की बनवून बघा, खूप छान होतात. नवरात्रामध्ये की नाही 9 दिवस उपवास असतात, तर मग प्रत्येक वेळेस साबुदाण्याची खिचडी खाल्ली ना तर ॲसिडिटीचा त्रास खूप होतो. तर अशा पद्धतीने ही उपवासाची भाजणी करून ठेवा. तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा याचे डोसे, थालीपीठ किंवा भाकरी करून खाऊ शकता. खरंच खूप छान तयार होतात याचे थालीपीठ, तर एकदा नक्की बनवा. बघा इथं खूप छान असे खरपूस असे आपले उपवासाचे थालीपीठ तयार आहेत. शेंगदाण्याची चटणी किंवा दह्यासोबत हे थालीपीठ खायला खरंच खूप छान लागतात. तर नक्की बनवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.